नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या मित्रांनो, दुपारचं जेवण करायला या. आज गायत्रीने मस्त काळ्या मसाल्याची चिकन बनवलेलं आहे, भाजी बनवलेलं आहे आणि भाकरी बनवले आहे. दाखव गायत्री, ते चिकन दाखव.
थांबा.
काय करते तू? त्रिशूला देते?
हा, ते डाळ भात.
अच्छा, हे बघा, इथं मस्त काळ्या मसाल्याची भाजी बनवली आहे. भाकरी कुठे आहेत गायत्री?
तेच एकच टाकून ठेवले तेव्हा.
आणि हे बघा, इथं मस्त भाकरी झाकून ठेवलेलं आहे.
ठेवलेलं मस्त.
<laughs> मस्त आपलं गावाकडचं जेवण बनवलंय मित्रांनो. मस्त भाकरी बन बनायलेत आणि आपली चिकननी भाजी बनायले, मस्त काळ्या मसाल्याने बनायले.
ये ना.
ती सांगत होती की पुलाव वगैरे टाकते म्हणे.
चल डाळ भात ये इथे.
म्हटलं पुलाव वगैरे नको, आपलं आपलं ही अं, चिकनचीच भाजी, नुसती भाजी बनवून घे म्हटलं. हा हो, ती बघा ती तिथं. हा त्रिशू,
ये.
हा ये मग बस इथं.
ही जाणून बुजून करते हा ही नाटक.
<laughs> ते बघा, तिला चिकनची भाजी पण नाही खायची.
तू इथं बस खाली बस. इथं बस खाली.
आता मोठ्या ताईने ते डाळ भात दिलंय, ते डाळ भात पण खायला नाही म्हणते ती.
ये लवकर ये.
ये इथं बस ना शोना, इथं बस ना प्लीज ना इथं घे.
मोबाईल द्या, चल मोबाईल दे, चल मोबाईल.
हा घे, बस इथं, डाळ भात खा.
इथं बस खाली.
ते बघा ती. हा बस खाली, बस खाली बस. तुला पण व्हिडिओ.
हा चल, एक बाईट खाऊन तिथं बघ. हा
हे बघा, असं भरवायला लागतंय बघा तिला. ती नाहीतर ना मस्त बसून खाते हा ती. तर ते आणि काय गायत्री, सकाळी खिचडी, ती पण रात्रीची खिचडी आणि आता चिकन. हा चांगलं आहे तुझं.
मस्त बनवलं.
म्हणजे मी घरी राहिलो की तुम्हाला खिचडी का देते गायत्री नाश्त्याला?
खिचडी खाल्ली का तुम्ही?
हा मग खाल्ली ना.
खाल्ली खिचडी? कधी खाल्ली?
अ, बापरे, काय सांगते गायत्री.
कधी खाल्ली बोला. हा नाही तर चाय खारीच खाल्ली, खिचडी नाही खाल्ली.
खारी आणि चहा खारी पण खाल्ली ना? खिचडी नाही खाल्ली?
नाही खाल्ली.
अरे यार,
ती खिचडी आता मला खायला लागेल.
आ, तुला खायला लागेल मग रात्रीची खिचडी.
मग
तू नको खात जाऊ ना गायत्री, नको, त्याच्याने जाड होतं ना माणूस.
चांगली असते खायचं.
मला देत जा ना रात्रीची खिचडी मला.
चांगलं होते तुझं, रात्रीचं देते मग गॅस जा ना, सांगतात कशाला.
<laughs>
हा ना, खायचं ना, इथं ये चल.
ठीक आहे. अ, मित्र अ, गायत्री, ते कोण आहे तुझे काकू आहेत ना, आरती जाधव म्हणून काकू लागतात ना? माझे मामी लागतील ना ते?
हा म्हणजे का. हा.
हा तर अ, आता नरेशचं पण, नरेशच्या लग्नाला नाही आले होते ना ते?
नाही ते नाही.
नाही ना? ते जातात ते, अ, आरती जाधव मामी, अ, मामी म्हणजे मामीच म्हणतो मी तुम्हाला. तर आम्ही तुमच्या घरी राहिलो होतो तिथं. म्हणजे गायत्रीचं आणि तुमचं भिंत एकच आहे वाटतं.
हा सख्खेच आहेत ना आमचे ते.
एकच आहे ना गायत्री? हा का?
येत आहे ना दादा.
तेच म्हणजे आम्हाला पण तिथं त्या घरामध्ये रात्री राहायला वगैरे भेटलं. सगळे अर्धे पाहुणे तिथं राहिलेत ना गायत्री. म्हणजे चांगलं सहकार्य झालं आम्हाला.
हा
आणि ते आरसी बाबा कोण लागतात त्यांचे?
त्यांचे सासरे.
सासरे आहेत का ते आरसी बाबा?
सासरे.
अच्छा, बरेच जणांनी सहकार्य केलं पण आपल्याला नरेशच्या लग्नामध्ये.
हम्म.
तेच आमचे सबस्क्रायबर आहेत मित्रांनो. म्हणजे गायत्री त्यांचे काकू लागतात ते, आणि ते माझे मामी लागतात. म्हणजे अजूनपर्यंत आम्ही मी काय त्यांना बघितलं नाहीये. तू कधी बघितलंय गायत्री त्यांना म्हणजे?
मी लहान मोठी तिथंच झाली, कधी बघित.
तर तसं नाही, आता रिसेंटली रिसेंटली सांगतोय.
आता कुठं, आता ते किती दिवस झाले तिकडे गेले इकडे मुंबईला मग.
हा का? ते जैतानाला आलेच नाहीत का? अच्छा, ही आरती जाधव मॅडम म्हणजे मामीन ते राहतात कुठे ते?
राहतात कुठे?
मॅडम बी बोलतायत, मामी बी बोलतायत.
<laughs> नाही मामी बोलतोय. कुठे राहतात गायत्री?
ठाण्याला.
ठाण्याला राहतात. या मामी कधीतरी आलात ना इकडे मालाडला या, मालाडला आम्ही राहतो. तर कधी आलात तर गायत्रीला भेटायला या, आमच्या घरी या.
हा.
<laughs> इथं ठाण्यालाच राहतात तुम्ही. काही नाही, फक्त दी एक दीड तास लागेल आमच्या घरी यायला. बघा कधी टाइम भेटला तर या. तुम्ही आमचे सबस्क्रायबर सबस्क्रायबर पण आहेत, म्हणजे आम्ही व्हिडिओ बनवून बनवत तुमच्यापर्यंत पोहोचलो. तर धन्यवाद आमचा चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल. तर या कधी टाइम भेटला तर या नक्की तुम्ही घरी. मित्रांनो आता चला जेवणाची तयारी वगैरे झालेली आता, नाही तर भाजी भाजी परत थंडी व्हायचं आहे ना गायत्री?
हम्म.
नाही तर गायत्रीला परत भाजी गरम करायला दांडा पडी परत.
मी जाणारच नाही आता.
नाही जाणार मग काय थंडीच भाजी खाऊ, असं नको करू ना गायत्री.
नाही नाही.
नवऱ्यासाठी काहीतरी करत जातो असं.
तिखट बनवून दिलं.
तिखट भरून दिलं, काय झालं?
तिखट करून दिलं.
तिखट आहे भाजी?
एक लागेल तू खाते.
तिखट नाही ना ग त्रिशू?
ते मस्त लागतंय की.
आहे.
हा नाही ना, तिखट नाहीये ना.
आहे. मिरची त्याच्यावर.
मिरची आहे त्याच्यामध्ये. हे बघा तिला ते धाड भात भरवते आणि मिरची येतो आणि त्याच्यामध्ये. मिरची कुठे आहे ग गायत्री त्याच्यामध्ये?
गेली झाले ते.
<laughs>
आहे मिरची.
ए तू नाही बोलवणार गायत्री जेवणाला सर्वांना?
हा बोलवेन ना.
आ?
या जेवायला सगळेजण चिकन खायला.
या सगळ्यांनी जेवणाला.
तुम्ही येणार तोपर्यंत जेवण होऊन जाईल आमचं.
ए आई बघ ही कशी बोलते, ही अशी बोलते, बोलते तुम्ही येईपर्यंत आमचं जेवण होऊन जाणार आहे. कार्टून तसं नाही बोलायचं ना, उलट ते आले तर उलट त्यांच्यासाठी आपण गरम गरम जेवण बनवून देऊ ना गायत्री.
त्यांच्यासाठी मस्त व्हेज जेवण बनवू.
मग व्हेज
व्हेज वाले असतील व्हेज, नॉन व्हेज वाले असतील नॉन व्हेज, ठीक आहे.
नॉन व्हेज. हा मित्रांनो हे बघा गरीब आहेत मित्रांनो, पण आमचं हृदय एवढं मोठं आहे ना मित्रांनो, म्हणजे तुम्हाला घरी आलेत ना तेव्हा समजणार की नाही का आम्ही फक्त व्हिडिओमध्ये बोलतोय असं नाही.
पण यायला पाहिजे आपल्या घरी.
या तुम्ही घरी मस्त जेवण बिवण करा, असं नाही की बाबा तुम्ही अनोळखी आहेत का काय आहेत, तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहेत, एकदम फॅमिली सारखे आहेत. जरी तर जवळपास कोण राहणारे असतील ना नक्की येऊ शकतात घरी तुम्ही. आपण जेवणाचा मस्त कार्यक्रम करू, तसं काहीच विचार करू नका.
आमच्या इथे ते एकदम राहतात खाली.
<laughs> म्हणजे ठीक आहे चला मित्रांनो, आता ते जेवण गार होतंय, जेवण वगैरे करून घेऊया मग आपल्याला.
आमच्या तोंडाला पाणी येतंय. चिकन चिकन हा बाय बाय.
<laughs> ठीक आहे चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री, Bye bye.
हा, चालेल, बाय बाय.